नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. तर आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. वारकऱ्यांनो व्रत करा करा एकादशी, वारकऱ्यांनो व्रत करा करा एकादशी. टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी, टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी. गळ्यामध्ये घालून या तुळशीच्या माळा, गळ्यामध्ये घालून या तुळशीच्या माळा. कपाळी गंध लावू केशरी टिळा, कपाळी गंध लावू केशरी टिळा. खांदी पताका घेऊन जाऊ दरबारात, खांदी पताका घेऊन जाऊ दरबारात. टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी, टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी. वारकऱ्यांनो व्रत करा करा एकादशी, वारकऱ्यांनो व्रत करा करा एकादशी. टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी, टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी. जनाबाई संगे दळण दळिले, जनाबाई संगे दळण दळिले. चोखोबाच्या संगे ओढिला दोर, चोखोबाच्या संगे ओढिला दोर. सखुबाईसाठी बांधिला खांबाशी, सखुबाईसाठी बांधिला खांबाशी. टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी, टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी. वारकऱ्यांनो व्रत करा करा एकादशी, वारकऱ्यांनो व्रत करा करा एकादशी. टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी. पायामध्ये पैंजण बांधे मीराबाई, पायामध्ये पैंजण बांधे मीराबाई. पायीच वारी केली पंढरीशी जाई, पायीच वारी केली पंढरीशी जाई. संत तुकोबा सांगून गेले वैकुंठाला, संत तुकोबा सांगून गेले वैकुंठाला. टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीला, टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीला. वारकऱ्यांनो व्रत करा करा एकादशी, वारकऱ्यांनो व्रत करा करा एकादशी. टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी, टाळ वीणा घेऊन जाऊ जाऊ पंढरीशी.